नमस्कार, मी शरद धोंडेभाऊ चौधरी आणि ही माझी मिसेस पुष्पा शरद चौधरी. आम्ही मागच्या वर्षी बा फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारी बावीसमध्ये या प्रोजेनेसिस हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली. ज्या दिवशी आम्ही पहिल्या दिवशी आलो त्या दिवशीच आम्हाला हॉस्पिटलमध्ये आल्या आल्याच पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाटलं, खूप पॉझिटिव्ह की एवढं की त्यांचा स्टाफ वगैरे सगळं खूप छान होतं. त्यांचं आमचे जे जे वर्तणूक होती ते खूप खूप चांगली होती. आणि ज्यावेळेस आलो त्यावेळेस आतमध्ये आल्यानंतर एकदम आपल्या जसं घरातलं जशी फिलिंग असते त्या त्या पद्धतीची घरातली फिलिंग होती. आम्हाला सरांनी सांगितलं की तुम्हाला एक वर्ष म्हणजे पुढच्या फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला बाळ देणार, पण तुम्ही काही काळजी करू नका. आता माझं वय आहे सत्तेचाळीस वर्ष आणि माझ्या मिसेसचं वय आहे पंचेचाळीस वर्ष. आता म्हटलं ही खूप अवघड गोष्ट आहे. याच्या आधी आम्ही कोल्हापूरला ट्रीटमेंट केली होती, मग नंतर आम्ही एक वर्षाचा गॅप घेतला. म्हटलं आता करायचं की नाही, आम्ही द्विधा मनस्थितीत होतो. पण मी ठाण्यालाच राहत असल्यामुळं आम्ही दोन तीन हॉस्पिटलची नावं मला सजेस्ट असं वाटलं. आम्ही दोघांनी विचार केला तीन हॉस्पिटलचा. तीन हॉस्पिटलमधून मग आम्हाला वाटलं Progenesis मध्ये जायचं. पण ज्यावेळेस आम्हाला कुणी पाठवलं नाही, आम्ही स्वतःहून आलो फक्त टीव्हीवरच्या जाहिरात बघून. तर माझ्या मिसेसचा तुम्हाला सांगतो, तीन ऑपरेशन पोटावरची झालेली आहेत. एक पिशवीच्या पिशवीला गाठ होती, ती पिशवीची गाठ काढली. त्या त्यानंतर माझ्या मिसेसच्या दोन्ही व्हेन्स त्या ब्लॉक होत्या पिशवीकडे जाणाऱ्या, त्या दोन्ही व्हेन्स ब्लॉक असताना त्या त्याचं एक ऑपरेशन झालं होतं, पण ते पण काही सक्सेस नाही झालं. तिसरं एक ऑपरेशन होतं ते म्हणजे अल्सरचं, ते की जे पोटावरती पूर्ण इथपासून तर इथपर्यंत पूर्ण पोट हे केलेलं होतं. आणि हे तीन ऑपरेशन असून सुद्धा सरांनी आम्हाला सांगितलं की काही काळजी करू नका, होईल. आम्हाला पहिला रिझल्ट आला की तुम्ही कन्सिव्ह झालाय म्हणून, आणि नंतर आमचा आनंद एकदम असं गगनात मावून असं झाला. आणि आज आज आम्हाला हे छोटं बाळ <laughs> तर नऊ मे दोन हजार तेवीस रोजी झालं. मी खरोखर सरांचं म्हणजे आपण म्हणतो ना देव असतो, इथला सगळा स्टाफ सुद्धा देवासारखाच आहे, त्यांना सुद्धा मी खूप खूप धन्यवाद देतो.